श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। पित मात स्वामी सखा हमारे, पित मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। बंदी गृह के तुम अवतारी, कहीं जन्मे कहीं पले मुरारी। किसके जाए किसके कहाए, है अद्भुत हर बात तिहारी, है अद्भुत हर बात तिहारी। गोकुल में चमके मथुरा के तारे, गोकुल में चमके मथुरा के तारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। पित मात स्वामी सखा हमारे, पित मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव।
15 अगस्त 2025 कृष्ण जन्माष्टमी, रामानंद संप्रदाय मुंबई उपपीठ, जहां के पीठ देवता स्वयं लड्डू गोपाल है, वहां जन्माष्टमी का महोत्सव ही न हो, यह कैसे संभव हो सकता है? ये पावन दिन बहुत ही धूमधाम से यहाँ मनाया गया. बाल गोपाल, युवा युवती से लेके वृद्ध भाविक भी इस उत्सव का हिस्सा बने थे. कोई राधा बनके तो कोई कृष्ण की भांति बनके तैयार थे, मानो पूरा गोकुल ही अवतारित हुआ था. शाम को 8 बजे से बालकों ने विविध सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत किया. रात को 11:30 बजे ही लड्डू गोपाल जी की पूजा शुरू हुई.
और रात 12 बजे उन्हें पालने में विराजित किया गया। आइए देखते हैं इस महोत्सव की कुछ झलकियां।
मधुसूदन घ्या, गिरिधारी घ्या, माधव घ्या, लक्ष्मण घ्या.
अष्टमीची रात्र श्रावण मास, मथुरेच्या देवकी कारागृहात जन्म देई कृष्ण बाळास, जो बाळा जो जो रे जो. जन्म देई कृष्ण बाळास, जो बाळा जो रे जो.
चंदनाच्या पाळण्यात निजल माझं बाळ, जो जावी ते मी सांज सकाळ, जो जावी ते मी सांज सकाळ.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
मुंबई उपपीठ, जहां गोकुल सजा था, चारों ओर एक अद्भुत चैतन्य संचारित हो गया। सभी भाविक भगवान लड्डू गोपाल के जन्म का उत्सव मना रहे थे। फिर अनंत श्री विभूषित जगतगुरु रामानंदाचार्य जी भगवान narendracharyaji के शुभ कर कमलों से नन्हे कान्हा जी को पालकी में बिठाकर मंदिर की तरफ ले जाया गया और धूमधाम से जन्मोत्सव की शुरुआत हुई।
गोविंद गोपाल राधे राधे गिरिधर नागर भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो.
दूसरे दिन शुभ घड़ी शुरू हुई सुबह 8 बजे से। परम पूज्य रामानंदाचार्य जी के गुरु समर्थ सद्गुरु काड सिद्धेश्वर महाराज जी का पुण्य स्मरण का दिन जो था। परम पूज्य रामानंदाचार्य जी उनके सद्गुरु समर्थ सद्गुरु श्री काड सिद्धेश्वर महाराज जी को प्यार से बाप्पा कहते थे। इसी दिन 16 अगस्त 2001 में उन्होंने भौतिक जग से विदाई लेकर ब्रह्मलीन हो गए।
तब से हर साल परम पूज्य रामानंदाचार्य जी अपने गुरु बंधु और गुरु भगिनियों के साथ मिलकर यह दिन अत्यंत भक्ति तथा प्रेम भाव से अपने सद्गुरु के स्मरण में बिताते हैं। बापा को भजन अत्यंत प्रिय था, इसलिए हिंजगिरी संप्रदाय से अन्य गुरु बांधव, गुरु बहनें इस समारोह में आकर भजन कीर्तन करते हैं और अत्यंत प्रेम भाव से ये सभी अपने समर्थ सद्गुरु का स्मरण पूजन करते हैं।
जगद्गुरु रामानंदाचार्यांचं सर्व संत महंतांसह आपल्या समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या पुण्यतिथी या वारी उत्सवानिमित्त आपल्या बाप्पांना म्हणजेच समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांना आपल्या रामानंदाचार्य संत महंतांबरोबर आपल्या या सभामंडपामध्ये शुभागमन करतायत.
वारी वारी हो गुरूंची माझ्या काडसिद्ध देवाची, वारी वारी हो गुरूंची माझ्या काडसिद्ध देवाची.
वारी वारी हो गुरूंची माझ्या काडसिद्ध देवाची, वारी वारी हो गुरूंची माझ्या काडसिद्ध देवाची.
करा करा बोळवण, करा करा बोळवण, करा करा बोळवण अज्ञानाची, करा करा बोळवण, करा करा बोळवण, करा करा बोळवण अज्ञानाची. वारी वारी हो गुरूंची माझ्या काडसिद्ध देवाची.
सुबह 9 बजे संतपीठ पर प्रभु रामानंदाचार्य जी का आगमन होते ही वारी महोत्सव की शुरुआत हुई। इसके बाद एक एक कर हिंजगिरी संप्रदाय की सभी बांधव, विशेषकर परम पूज्य आनंद महाराज जी का प्रवचन हुआ।
अरे आम्ही कपड्याची पुण्यतिथी साजरा करतो, त्यांची पुण्यतिथी साजरा करता येत नाहीत गजानन महाराज. ज्याला जन्म नाही, ज्याला मृत्यू नाही, ज्याला येणे नाही, ज्याला जाणे नाही, ज्याला बंध नाही, ज्याला मोक्ष नाही, त्यांच्या पुण्यतिथ्या कशा साजरा करायच्या, कोणत्या रूपानं करायचं? विश्वव्यापक आहे तो. तुमच्या आमच्या हृदयात त्यांची पुण्य, फक्त शर्टाची आठवण म्हणून, आठवण म्हणून तुम्ही आम्ही पुण्यतिथी साजरा, त्या शर्टाची पुण्यतिथी, तोपर्यंत एवढा समाज, एवढे भक्त, एवढे साधू या ठिकाणी जमणार नाही. ज्याला मृत्यूच नाही, ज्याला येणेच नाही, ज्याला जाणेच नाही, ज्याला बंध नाही, मोक्ष नाही, अशा अशा पुण्यतिथ्या कुणाच्या साजऱ्या करायच्या? समर्थांनी सांगितले पुण्यतिथ्या कुणाच्या साजऱ्या होतात? नाम स्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर राम नामे नासते.
स्वामी असे फोटो काढायला लागले तर ते सांगायचे, अरे माझा फोटो निघत नाही, माझा वाढदिवस कसला साजरा करताय म्हणायचे. माझा वाढदिवस कशा, ह्या 3.5 हाताचा वाढदिवस साजरा करा, माझा वाढदिवसच साजरा करता येत नाही. कारण का करता येत नाही? तर मी प्रत्यक्ष भगवंत शिवस्वरूप आहे, विठ्ठल स्वरूप आहे, दत्त स्वरूप आहे आणि चराचरामध्ये व्यापक आहे. अशा परमात्म्याचा वाढदिवस तुम्ही कसा साजरा करता? अगदी ठामपणे सांगायचे बरं का.
फिर वह घड़ी आई जिसका सब बेसब्री से इंतजार कर रहे थे, उस सुवर्ण क्षणों का जो दोनों संप्रदाय, रामानंद संप्रदाय तथा हिंसगिरी संप्रदाय, दोनों के भाविक परम पूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी के अमृतवाणी को श्रवण करने के लिए ललायित थे। जगतगुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी, जो आज हिंदू धर्म के परम आचार्य है एवं धर्म गुरु है। गौरव की बात यह है कि आज पूरे हिंदू धर्म में यह एक सर्वोच्च पद माना जाता है। धर्म की रक्षा करने हेतु जिन्हें धर्मदंड देकर अधिकृत किया गया है। भारत भर अनेक राज्यों में और अन्य देशों में भी उनके चहेते लाखों की संख्या में पाए जाते हैं। देश भर में अनेकों सामाजिक तथा धार्मिक उपक्रम उनके कार्यान्वित है। इनकी सफलता और प्रेम पाने के बाद भी रामानंदाचार्य जी अपनी इस सफलता का संपूर्ण श्रेय अपने गुरु समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज जी को देते हैं, बल्कि यह सब केवल और केवल अपने गुरु की कृपा का ही फल है, यही मानते हैं। इतनी कृतज्ञता, प्रेम, सद्भावना, आदर भाव परम पूज्य रामानंदाचार्य जी अपने गुरु के प्रति रखते हैं। चलिए सुनते हैं उन्हीं से।
पौर्णिमेचा चांद हा जीवन चकोरा, वैसे बाप्पा तुम्ही जागृती स्वप्नी. जशा प्रकारे पौर्णिमेचा चंद्र हा त्या चकोर पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, तशा प्रकारे भक्तासाठी, शिष्यासाठी गुरु हा चंद्र असला पाहिजे. जसा तो चकोर पक्षी त्या चंद्रासाठी प्रतीक्षेत असतो, आर्तपणे त्या चंद्राची वाट पाहत असतो, तशाच प्रकारे ज्यावेळेला शिष्य गुरूंसाठी आतुरलेला राहील, आतुरलेला असेल, त्यावेळी सख्य भक्तीचा उदय होतो. आज आपण समर्थ रामदास स्वामींच्या दासबोधामध्ये नवविधा भक्तीमध्ये आठवी भक्ती भाग्योदय महाराजांकडून ऐकलेली आहात. त्या भक्तीचं नाव आहे सख्य. देवाशी सख्य करावे. या सख्य भक्ती ज्या आहे, या सख्य भक्तीमध्ये बऱ्याच पंक्ती त्यांनी वाचलेल्या आहेत. सारांश रूपाने सांगायचं झालं तर चार गोष्टी त्याच्यातल्या फार महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे गुरूंवर असीम प्रेम, निस्सीम प्रेम, निस्वार्थी प्रेम. या प्रेमामध्ये काय मागायचंच नसतं. प्रेम हे प्रेमच असतं. जिथे काही स्वार्थ येतो, जिथे काही देवाणघेवाण येते, ते प्रेमच नसतं. म्हणून देवा मी तुझी भक्ती करतोय, माझं हे काम झालं पाहिजे, हे प्रेम असू शकत नाही. देवाणघेवाण झाली. तू मला अमुक दे, कॅश क्रेडिट लोन. बँकेमध्ये लोन देण्याची एक पद्धत असते की तुमचं क्रेडिट असेल तर तुम्हाला अगोदर कॅश दिली जाते, कर्ज दिलं जातं, हे घे जा आणि नंतर फेड. सख्य भक्तीला हे मान्यच नाही आहे. भक्तीला ते मान्यच नाही आहे. भक्ती म्हणजे भक्तीच आहे. ही सख्य भक्ती केली कुणी तर आजची तिथी ही गोपाल अष्टमी दहीहंडीची तिथी आहे, म्हणून या प्रसंगी मला राधा आठवते. प्रेम किती असावं, राधाकृष्ण म्हणून म्हटलं जातं. पहिलं राधेचं नाव घेतलं जातं. आपल्यापेक्षा उत्तर भारतामध्ये राधे राधे म्हटलं जातं का? म्हणजे कृष्णापेक्षा राधेला जास्त महत्त्व दिलेलं आहे. देवाचं नेहमी असंच असतं की त्याच्यापेक्षा त्याच्या भक्ताचं कौतुक केलं की त्याला आवडतं. त्या ही राधा जी आहे, या राधेवर एवढं देवाचं प्रचंड प्रेम, एवढं देवाचं प्रचंड प्रेम. रुक्मिणी मातेला सुद्धा एक दिवशी वाटायला लागलं की आम्ही 16,108 आहोत, तरीसुद्धा ह्यांचं प्रेम हे राधेवर का? म्हणून रुक्मिणी मातेने ठरवलं की आपणच स्वतः जायचं आणि कोण ही राधा आहे तिला भेटायचं. म्हणून रुक्मिणी माता त्या राधेला, मोठी कथा आहे, संक्षिप्त सांगतो, राधेला भेटायला गेली. राधेला भेटायला गेल्यानंतर राधा रूपवान होतीच मुळात, तेव्हा कळलं की राधा आजारी आहे. दासीनी सांगितलं की राधा आजारी आहे. पण रुक्मिणी मातेला आश्चर्य वाटलं की राधा आजारी आहे, मग अशी तर चांगली होती असं ऐकलं होतं, आणि राधा आजारी कशी? पण ती म्हणाली नाही, मला बघायला जायचं आहे. दासी म्हणाला ठीक आहे. दासीने निरोप पाठवला राधेला की स्वतः परमात्मा स्वरूप लक्ष्मी माता म्हणजे रुक्मिणी माता तुम्हाला भेटायला येतात. राधा पटकन आपल्या पलंगावरून उठली. रुक्मिणी माता आतमध्ये गेल्या तर बघितलं तर अति सुंदर असणाऱ्या राधेच्या अंगावर छोटे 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 भाजल्यासारखे फोड आले होते. तेव्हा राधेला रुक्मिणीनं विचारलं की हा काय प्रकार आहे, काय तुझ्या अंगावर उठलं? त्यात तिने सांगितलेलं उत्तर फार महत्त्वाचं आहे. म्हणजे भक्ती किती उच्चतम दर्जाची होती ती तुम्हाला कळेल. ती म्हणाली, मगाशी तुम्ही माझ्या भगवान परमात्म्याला जे खायला दिलं आणि जे तिखट होतं ना, ती त्यांना जे दहा लागली, त्यांनी तिखट लागल्यामुळे ते सारखं असं जे त्यांनी केलं त्याचे रिॲक्शन माझ्या अंगावर आले. देवाला तिखट लागलं, राधेच्या अंगावर फोड उठले. याचं नाव आहे प्रेम. अशी सख्य भक्ती आपण केली पाहिजे. गुरूंवर एवढं प्रेम केलं पाहिजे. आपण अनेक वेळा आमच्या प्रवचनात ऐकलं, अनेक महात्मा सांगतात की जयास वाटे देव पाहावा तेणे सद्गुरू करावा. सद्गुरू विना देवादिदेवा पाविजेत नाही. राम प्रत्यक्ष परब्रह्म होते. राम हा परब्रह्म वशिष्ठा शरणम. कृष्ण सांदीपनी गुरु केला. कृष्णाला सुद्धा गुरु करावे लागले. ज्या नामदेव महाराजांनी देवाला आपल्या सोबत जेवू घातलं, एवढं ज्यांचं सामर्थ्य होतं. नामदेव महाराजांचे वडील अनेक वर्ष देवाची पूजा अर्चा करायचे, नैवेद्य दाखवायचे, पण कधीही देव त्यांच्या हातून जेवला नाही. परंतु नामदेवांकडे एवढं सामर्थ्य होतं, देवाला जेवायलाच लागलं. एकरूप सख्य भक्तीचं दुसरं ठळक लक्षण आहे एकरूपता. पहिलं लक्षण मी तुम्हाला सांगितलं की सख्य कसं असलं पाहिजे, निस्सीम प्रेम. देवावर इतकं प्रचंड तुमचं प्रेम असलं पाहिजे, आपल्या गुरूंवर आपलं प्रचंड प्रेम असलं पाहिजे. गुरूंशिवाय देवच नाही.
देवाच नाही कोणी. गुरु हा संत कोळीचा राजा, गुरुविण प्राण विसावा माझा, गुरुविण देव नाही तुझ्या पाहता त्रिलोकी. या तिन्ही लोकांमध्ये गुरूंपेक्षा कोणीच मोठं नाही आहे हे लक्षात घ्या. माझ्याकडे भांडवल काय, आज आम्ही जगद्गुरू झालो आणि आनंद महाराजांनी मगाशी सांगितलं की हो, जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य सांगतात मी देव आहे. हे खरं आहे का? हो, 200% खरं आहे. हे 200% खरं आहे. पण कुणाच्या सामर्थ्यावर? कुणाच्या सामर्थ्यावर? माझ्या अभंगात ऐका, तो अभंग असा आहे, अनुग्रहित केले त्याने मला, कृपावंत माझा सद्गुरू. ते बघा, त्याने सांगितलं, विसरलो होतो, ते बोलले कृपावंत, कृपावंत माझा सद्गुरू काडसिद्ध, अनुग्रहित केले त्याने मला, ठाईची लावली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. नरेंद्र म्हणे ईश अणुरेणूत आहे, संसार तो झाला मोक्षमय. ज्यावेळी तुम्ही एकरूप होता त्यावेळी त्याच्यामध्ये इतकं प्रचंड सामर्थ्य आहे की तो तुम्हाला आपल्या सम बनवतो. ज्यावेळेला अशी परिस्थिती निर्माण झाली, मला बसता येईना, झोपता येईना, वागता येईना, सारखे काडसिद्धेश्वर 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 काडसिद्धेश्वर, आणि वेड्यासारखी परिस्थिती झाली. ज्यावेळेला कानिफनाथ महाराजांची आई आणि बाकीच्या सगळ्या लोकांनी बाप्पांकडे घेऊन गेले आम्हाला आणि म्हणाला वेड्यासारखा करतो, बसत नाही, सारखा इकडून तिकडून फेऱ्या मारतोय, वेड लागलाय. त्या बाप्पाने मला विचारलं काय काय झालंय काय? तर म्हटलं काय नाही बाप्पा, काय होतं मी झोपलो की तुमच्यावर जोर पडतो, कारण तुम्ही हृदयात आहात. बसलं तरी तुमच्यावर जोर पडतो आणि त्यामुळे झोप घेता येत नाही, बसता येत नाही, अशी कंडिशन झाली. बाप्पा म्हणाले राहतं तू माझ्या सम झालेला आहेस. धर्मा माझी परमधर्म, स्वस्वरूपी राहणे स्वधर्म. आता काडसिद्धेश्वर नावाचा देह आहे ना, तो विसर, आणि तू आणि मी एकच आहे. तुझा देह माझा देह, हे दोन देह तू घेऊन बसलेला आहेस, म्हणून तुला ते वाटतंय. आता ते विसर आणि काय कर, ज्याला तू शोधतोयस तोच मी आहे आणि शोधणारा पण तूच आहे, तू तोच आहे. म्हणून मी सांगितलं की ठाईची लावली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची.
नरेंद्र म्हणे ईश अणुरेणुता आहे, संसार तो झाला मोक्षमय. अणुरेणूपासूनही जे नामदेव महाराजांनी सांगितलं तेच मी सांगितलं, अणुरेणू देव आहे. नरेंद्र म्हणे शोधून पाहे. हे का सांगितलं? यांच्यामुळे. आपलं सर्व जरी गेलं तरी देवाशी म्हणजे गुरूंशी सख्य करावं. म्हणजे काय की आपल्यावर कितीही संकट येऊ देत तरी गुरूंबद्दलचं प्रेम कधीही कमी होता कामा नये. आनंदामध्ये असू दे, दुःखामध्ये असू दे. समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज आपण काही जणांनी पाहिलेलं नाही आहे. त्यांचं वय 98 वर्ष होतं. त्या 98 वर्षात उभं राहता यायचं नाही, ॲम्ब्युलन्समधून घेऊन यायचे लोक. ऑक्सिजन वगैरे बऱ्याच वेळा लावलेला असायचा, पण बाणगंगेला गेल्याशिवाय आश्रमावर जाणार नाही. ही एकरूपता, ही एकरूपता. एवढे आजारी होते तरीसुद्धा गुरूंचा कुठलाही उत्सव चुकणार नाही, करणार म्हणजे करणार. आता वय झाल्यामुळे इतका वेळ उभं राहता येत नाही, तरीसुद्धा प्रत्येक कार्यक्रमामध्ये असणार म्हणजे असणार. कळंगुटकर मामा धरून उभे असणार त्यांना, पण बसणार नाही, करणार म्हणजे करणारच. म्हणजे हॉस्पिटलला गेल्या तर वया परत आजारपण येणार, शरीर आहे ते आजारपण येणार. मग आजारपण आलं तर गुरूंची तिथी कोणती येऊ दे, हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेणार म्हणजे घेणार. ओ बाप्पा तुम्हाला बरं नाही आहे, डॉक्टरनी सांगितलं जायचं नाही आहे, बाप्पा ऐकले तर बाप्पा कसले ते. ही एकरूपता, ही एकरूपता. आणि म्हणून त्यांच्या गुरुनी त्यांच्यावर कृपा केली आणि त्यामुळे हा सगळा समाज इथे एकत्र आलेला आहे. तेव्हा मनुष्य जन्म आनंद महाराजांनी सांगितलं, आमच्या दयाघन महाराजांनी सांगितलं की हा जन्म जो आलेला आहे हा जन्म मुक्ती मिळण्यासाठी आला आहे. या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर सद्गुरूंशिवाय तरुणोपाय नाही.
इस अमृतमयी और भावनाओं से भरा प्रवचन सुनकर सभी भाविक भावुक हो बैठे। परम पूज्य रामानंदाचार्य जी का गुरु प्रति का इतना प्रेम भाव देख सभी की आंखें नम हुई। इसके बाद उपस्थित भाविकों ने महाप्रसाद के आयोजन का लाभ उठाया। फिर शुरू हुआ दही हंडी का उत्सव।
परम पूज्य रामानंदाचार्य जी का श्री कृष्ण के दैदीप्यमान रूप में अत्यंत लुभावने हास्य के साथ मंदिर से बाहर आगमन, एक हाथ में माखन की मटकी और एक हाथ से माखन खाने वाले वह नटखट रूप में मंदिर के बाहर बंधी हुई दही हंडी फोड़ने के लिए सच हुए। उपस्थित सभी भाविक भाव विभोर होकर उनका यह विलोभनीय दर्शन निहार रहे थे। यह मुख्य हांडी फोड़ने के बाद बारी आई अन्य बंधी हुई हांडियों की, जिसके लिए मुंबई के साथ मुंबई के बाहर से आए अनेकों बाल गोपाल सच होके आए थे। इनमें गोपिकाएं भी कुछ पीछे नहीं थी, वह भी दही हंडी बड़ी ही कुशलता से फोड़ रही थी। सभी बाल गोपाल और गोपिका दही हांडी फोड़ने में लगे हुए थे, तो दूसरी ओर परम पूज्य रामानंदाचार्य जी सभी को हल्दी मिश्रित जल से भिगाने में व्यस्त थे। उपस्थित सभी भाविक इस अविस्मरणीय पलों का प्रसाद की तरह लाभ उठा रहे थे। और भला क्यों ना हो, साक्षात माखन चोर भगवान जो सबको जलधारा से भिगो रहे थे। चलिए देखते हैं वहां के सुंदर क्षण चित्र। समस्त भाविक अपने साथ इस सुंदर उत्सव की यादें, परम पूज्य रामानंदाचार्य जी का आशीष और अलौकिक तृप्ति साथ लेकर अपने अपने घर प्रस्थान के लिए लौटने लगे।